विठाला विठाला विठाला. राहुरी येथील उद्योजक आणि आमच्या परमार्थ परिवाराचे एक ज्येष्ठ सदस्य, या परिवाराचे आमचे स्नेही सन्माननीय सतीशरावजी तनपुरे पाटील, शुभकीर्ती परिवार राहुरी आवर्जून उपस्थित आहे. मागील 2-3 वर्षामध्ये ज्या ज्या वेळेला ते इथे आले, विद्यार्थ्यांची जी जी अडचण असेल ती सोडवण्याचं काम त्यांनी केलं. पहिल्यांदा आले, म्हणाले आपल्या मुलांना आंघोळीसाठी सोलरचं पाणी पाहिजे म्हणे, कारण आणखी सुलभतेनं ते होईल. आम्ही त्यावेळेला बंब होता ते तापवायचो. मी अजून विचारलेलं नाही किती रुपयाची ती सिस्टीम आहे, त्याच्यामुळे मला सांगता सुद्धा येणार नाही. आपल्याकडे म्हण आहे ना, फुकट खाय आणि स्वस्त महाग काय, नाही काय भाग्य असेल आम्हा वारकऱ्यांचं की तुमच्यासारखी उदार अंतकरणाची माणसं कधी दिंडी सोहळ्यात आम्ही पाहतो तुम्ही सेवा करता, आश्रमांमध्ये. हा एक आश्रम एक हे उदाहरण आहे, आणि महाराष्ट्रभर भारतभर ही जी सेवा चालू आहे हे तुमच्यासारख्या सर्व उदार अंतकरणाच्या लोकांमुळे आहे. त्यांनी 200 लोकांच्या आंघोळी होतील एवढी सोलर सिस्टीम बसवून दिली. नंतर अधिक मास आला मागचा आणि ते म्हणाले आपल्या मुलांना इथेच दूध दुभतं पाहिजे म्हणे, आणि मग 4 गिरगाई त्याही घेऊन देण्याचं काम केलं. त्यांच्या सौभाग्यवती आणि मातोश्रींची तशी इच्छा होती की अधिक मास आहे, आपल्याला गाय गोदान करायचे. आपल्याकडे गोसेवा आणि गोदानाचं महत्त्व खूप मोठं आहे. आणि सतत इथली लाईट व्यवस्थेमध्ये त्यांनी सेवा दिली अनेक. आणि या सप्ताहामध्ये सुद्धा मंडप सेवा आणि इतर सेवेसाठी भरीव योगदान त्यांनी या ठिकाणी दिलेलं आहे, म्हणून मी त्यांना धन्यवाद देतो. संत पूजनाच्या सेवेसाठी दुसरं भरीव योगदान देणारे आमचे परम आदरणीय डॉक्टर कोहकडे साहेब हे सुद्धा आवर्जून उपस्थित आहे, त्यांनाही धन्यवाद देतो. आमचे सन्मान्य शिरसाट आप्पा त्यांनी सहकार्य संतपूजनाच्या माध्यमातून केलेलं आहे. आणि सतीश काकांची पुढची जबाबदारी सांभाळणारा आमचा शुभम, त्याच्यावरही मोठी जबाबदारी आहे. परवाच्याला फोन झाला तर ते वैष्णोदेवीला होते. ते वैष्णव मातेचे फार मोठे भक्त आहे. दरवर्षी किमान 1200-1500 लोकांना रेल्वेनं सुनियोजित पद्धतीनं वैष्णोदेवीला ते घेऊन जातात आणि त्याचं हे 20वं वर्ष आहे. आता मागच्या वर्षी 19वं होतं आणि हे 20वं वर्ष आहे. आणि त्यांचं म्हणणं आहे की मला जे काही यश वेगवेगळ्या व्यवसायामध्ये दिलंय ते वैष्णव मातेनं दिलेलं आहे आणि त्यामुळे अन्नदान वगैरे सेवेमध्ये सतत त्यांचा पुढाकार असतो. मंडप सेवेबरोबरच आपल्याकडे लाइटिंग व्यवस्था, साऊंड सिस्टीम व्यवस्था आणि इतर योगदानासाठी आमचे स्वर्गीय प्रभाकरजी चौरे साहेबांच्या स्मरणार्थ त्यांचे चिरंजीव श्री निखिलजी चौरे साहेब यांनी अतिशय मोठं योगदान दिलं.